नोव्हेंबर २०२५ सण आणि व्रतांची यादी. 1 नोव्हेंबर शनिवार, देवउठणीएकादशी, प्रबोधिनी एकादशी. 2 नोव्हेंबर रविवार, तुळशीविवाह. 3 नोव्हेंबर सोमवार, सोमप्रदोष व्रत. 5 नोव्हेंबर बुधवार, कार्तिकपौर्णिमा, देवदिवाळी. 7 नोव्हेंबर शुक्रवार, रोहिणी व्रत. 8 नोव्हेंबर शनिवार, संकष्टी चतुर्थी. 12 नोव्हेंबर रविवार, कालभैरव जयंती. 15 नोव्हेंबर शनिवार, उत्पत्ती एकादशी. 16 नोव्हेंबर रविवार, वृश्चिक संक्रांती. 17 नोव्हेंबर सोमवार, सोमप्रदोष व्रत. 18 नोव्हेंबर मंगळवार, मासिक शिवरात्री. 20 नोव्हेंबर गुरुवार, अमावस्या. 21 नोव्हेंबर शुक्रवार, चंद्रदर्शन. 25 नोव्हेंबर मंगळवार, विवाह पंचमी. 28 नोव्हेंबर शुक्रवार, दुर्गाष्टमी व्रत.